माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. ढोबळे भाजपात आल्याने विद्यमान खासदार शरद बनसोडे यांना आणखी एक स्पर्धक वाढला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून राज्यसभा खासदार अमर साबळे यांची चर्चा सुरू आहे. या चर्चेमुळे शरद बनसोडे यांची राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील यांच्या माध्यमातून मोहोळ तालुक्याशी जवळीकता वाढली आहे. त्यांनी खासदार निधीही मोठ्या प्रमाणावर मोहोळ तालुक्यासाठी दिला आहे. भाजपकडून खासदारकीचे तिकीट न मिळाल्यास ॲडव्होकेट बनसोडे राष्ट्रवादीकडून मोहोळ विधानसभा निवडणूक लढवणार अशी असल्याची चर्चाही सुरू आहे. आता ढोबळे यांच्या भाजप प्रवेशामुळे उमेदवारीचा गुंता वाढणार आहे. लोकसभा मतदारसंघावर त्यांचा डोळा असून दुसरीकडे भाजप शिवसेना युती न झाल्यास ते मोहोळमधूनही भाजपकडून इच्छुक असतील अशी चर्चा आहे. सोलापूर लोकसभेचे विद्यमान खासदार ॲडव्होकेट बनसोडे यांच्याबद्दल नाराजी असून त्या पार्श्वभूमीवर स्थानिक उमेदवार म्हणून ढोबळे इच्छुक आहेत.